डीपी पाहून दिसतेस भोळी, डीपी पाहून दिसतेस भोळी, द तुझ्या डीपीले लावू का काळी. तर मित्रांनो, आपण हा जो रील आहे, हा व्हिडिओ आहे ना, आपण सहज नाही बनवला. आपण कोणताच व्हिडिओ सहज बनवत नाही, त्याचा वास्तविकतेसोबत काहीतरी संबंध असते. या व्हिडिओचा या परिस्थितीसोबत काय संबंध आहे, चला दाखवतो मी तुम्हाला. तर या व्हिडिओचा जो संबंध आहे ना मित्रांनो, हे पहा, हे शेत आपण त्या बांधावरून आपण तिथं डीपी आहे, आपण तिथं व्हिडिओ केला आहे तो. आणि त्याचं कारण असं आहे का ती जी डीपी आहे, लाईट आमच्या बांधावर आहे, म्हणजेच या डीपीवरून म्हणा किंवा इकडल्या ज्या काही नवीन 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 डीपी आता आलेल्या आहे त्या चालू आहेत. हे डीपी चालूच आहे, परंतु डीपीतनी जे लाईट असते ना, ती लाईट मिरगाच्या पहिल्या पाण्याला जाते. परंतु आता पहा, जून महिन्यातनी बंद झालेली गेलेली लाईन अजूनही आलेली नाही. त्याच्यामुळं झालं काय तुम्हाला सांगतो. आता ही पराठी पहा, ही जे कपाशी आहे मित्रांनो, जो 15 दिवस झाले, आता 12 ते 15 दिवस झाले पाऊस जाऊन, आणि आमची जे विदर्भातला जो यवतमाळ जिल्हा आहे आणि इकडली जे जमीन आहे ना, जास्तीत जास्त 5 ते 6 दिवस बिना पाण्या वाचून इथलं पीक जे आहे हे तग धरते. आणि जर जर पाऊस 8 दिवसाच्या नंतर येणं बंद झाला तर पिकाची कंडिशन खराब होते. तर मित्रांनो, आता ही कपाशी पहा तुम्ही, ही जे कपाशी आहे या कपाशीची कंडिशन जवळपास 5-7 दिवसाच्या आधी फुल पात्या फुलं भरपूर होती. कारण पाण्यानं झालं आता असं की हिला पहिले बोंड काहीच धरले नाही. एवढी मोठी पराठी आहे पण 10-12 बोंडाच्या पलीकडे संख्या नाही आहे बोंडांची. आणि होशमध्ये असताना आता 10-12 दिवस झाले पाऊस जाऊन, ही जमीन पाहू शकता तुम्ही, ही जमीन आता उलणं चालू झाली, हिनं ऊन घेतली, ऊन घेतली तर हिचा जो माल आहे, कच्चा जो माल आहे, हा माल पकण्याच्या मोसममध्ये आला आणि पाऊस गेला समजा. तर आपल्याकडे पाणी एवढं आहे, तुम्ही पाहू शकता की हे पहा, पराठी एवढी मोठी झाली, पाणी एवढं आहे आपल्याकडे, हे धरण आहे, पाण्याची कुठलीही कमी नाही. परंतु जून महिन्यापासून गेलेली लाईट जी आहे ना, अजूनही आली नाही. ही जी लाईन आहे, ही जी लाईन आहे ना, ही लाईन जून महिन्यात जाते, म्हणजे थोडासा पाऊस आला का जाते ते एकदम. आता ही लाईन आता चालू होईल. लाईट 8 दिवसाच्या आधी तरी चालू झाली असती तर पाणी चालू झालं असतं या पराठीला, या कपाशीला. परंतु हिला पाणी, मोटर आहे, मोटरा टाकून आहे, लाईट सर्व व्यवस्था आहे, पाईप सर्व रेडी आहे, फक्त लाईट नसल्यामुळं होते काय का मोटरा चालू नाही झाल्या. पाणी भरमसाठ आहे, डे नाईट पाणी आहे, कारण धरण लागून आहे, त्याच्यामुळं मोटरा चालू नाही झाला, हिला पाणी नाही भेटून राहिलं. आता पहिले जास्त पावसानं मारलं आता पाऊस गेला, पावसाची पाण्याची गरज आहे, तर पाण्याची गरज आहे तर मोटरा लावू शकत नाही, कारण का लाईट नाही. सर्व मोटरा तयार आहे, आपापल्या मोटरा कास्तकारांनी टाकल्या, परंतु कोणाचीच मोटर इथं चालू झाली नाही, भरमसाठ पाणी असून. त्याच्यामुळं झालं काय का या कपाशीची कंडिशन जी झाली तर आता ऊन घेतल्यामुळे ह्या पात्या पूर्ण गळणं चालू झाल्या. म्हणजे हा जो कच्चा माल आहे, हा कच्चा माल पकायच्या आधी गळणं चालू झालेला आहे. म्हणजे पहिले पावसानं ऐशी तशी केली, आता ही लाईट ऐशी तशी करते. कारण इथं पैशाची वसुली एवढी भयानक चालू आहे मित्रांनो. तुम्ही माझा एक शॉर्ट व्हिडिओ बघितला असेल मीटरच्या संदर्भात घरच्या. एक स्मार्ट मीटर माघारी आम्ही इथं शेतात असताना स्मार्ट मीटर लावलं, त्याचं जे बिल मला 1000च्या आत याचं घरचं बिल, तर आता सरळ 3000 2500 येणं चालू झालं. म्हणजे लुटमार एवढी चालू झाली नाही. इथं गरज आहे जून महिन्यापासूनची बंद असलेल्या लाईन, ही पूर्ण मेन लाईन आमच्या एरियातली जून महिन्यापासून अजूनही चालू झालेली नाही. लाईट चालू आहे परंतु कुठंतरी बिघाड असते. बिघाड काय आहे तर कुठल्याही पोलवरचे जे काही इकडे दाखव, ही जी लाईन आलेली आहे, ही जी लाईन आलेली आहे मेन लाईन, या मेन लाईनला जे खिराटे असते त्याला काय म्हणते, ते जे चिनी मातीचे सिंगल असते तर त्याला आम्ही खिराट्याच म्हणतो, बाकी आम्हाला येत नाही काही. तर ते कुठेतरी फुटक्या फाटक्या आणि जरासं पाणी आलं लागलं का दिवं उडते. तर त्याच्यामुळं कुठेही दुरुस्त नसल्यामुळं जर पुरी अख्ख्या बरसातीतनी हे लाईन बंद राहते. आता तरी लवकर चालू व्हायला पाहिजे, कुठंतरी या पराठीला वाचवता येईल. या पराठीचा जो माल आहे ना मित्रांनो, हा आम्हाला कॅश करता येईल. पहिले पावसाअभावी हिला माल झाला नाही, पूर्ण माल खाली गळला, कच्चा माल. आता पाऊस तो गेला, पाऊस तर जाणारच ना, पाऊस ते कंटिन्यू थोडी येणार आहे. पण आमच्याकडे जे व्यवस्था आहे पावसासाठी पाण्यासाठी, ती व्यवस्थाच्या लाईट अभावी बंद आहे. तर इथं व्यवस्थेचं असं गणित आहे मित्रांनो, लूटमार तुमच्या पैशाची आहे.